नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी आज काठपदराचं साडीचं गोल गळा शिवणार आहे. तर बघा, कस्टमरला साधा सोपा गळाच पाहिजे होता. तर बघा, गळ्याची मी उंची घेतलेली आहे साडेदहा आणि वर रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याची रुंदी कशी पण घेऊ शकता आणि उंची पण कमी जास्त घेऊ शकता. तर बघा, हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, पण मी पाठीमागचा गळा तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर बघा, आता आपण हे कट करून घेऊया. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा. तर बघा, मी गळा कट करून घेतलेला आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीसामधला आहे. तर बघा, हे सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यावरती आपल्याला असं कापड ठेवून घ्यायचं आहे अस्तरचं आणि त्याला पिना पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे इकडे तिकडे कापड सरकत नाही. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर मी ह्या ब्लाऊज डिझाईनवरती, Urmila Kawade Designsवरती खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे, ते तुम्ही नक्की बघा आवडल्या तर, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा, या पद्धतीने अशी गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर तर आपल्याला आता कमराला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. कमरेला तुम्ही याला कंबरपट्टी पण लावू शकता, पण मी शक्यतो कंबरपट्टी लावत नाही. तर बघा, ते कर झाल्याच्यानंतर आता आपल्याला हे आतलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यावर छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे सगळ्या याच्यावर. तर बघा, मी सगळ्या याच्यावर छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे, कारण सोपं जातं, गळ्याला फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. तर बघा, आता आपल्याला तिथं हात असा पुंगळीतून हात घालून आपल्याला सोयीचं कापड करून घ्यायचं आहे, हाताने सेट करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि व्यवस्थित कापड असं सेट करून घ्यायचं आणि टीप मारीत चालायचं आहे आपल्याला गळ्यावरती एकदम कडाला या पद्धतीने. तर बघा, या सगळ्या गळ्याला आता टीप मारून घेतलेली आहे पद्धतीने. तर बघा, हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कमराला अशी टीप मारून घ्यायची आहे एकदम कडाला या पद्धतीने. तर बघा, टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला इकडच्या साईडने आपल्याला आता टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. शक्यतो आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड जास्त घ्यायचं आहे, म्हणजे उरलेलं कापड आपल्याला कट करता येतं. एकदम काठोकाठ आपल्याला कापड घ्यायचं नाही आहे ब्लाऊज पीसाचं. आज तर आहे आपल्याला आज तर मापातच कट करायचं असतं. तर बघा, या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता कमराला आपल्याला परत एक अशी टीप मारून घ्यायची आहे. डबल टीप म्हणजे पहिली एक मारलेली आहे, आता एक मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, टीप मारून घेतल्याच्या नंतर जे उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने.
तर बघा इकडच्या साईडचं पण आपण कट करून घेऊया. तर बघा मी इकडच्या साईडचं पण कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा बिगर कॅनव्हासचा आपला गळा किती सुंदर असा आलेला आहे. तर बघा आपण आता गळ्याला लेस लावून घेऊया. तुम्हाला जी आवडेल तुम्ही ती लेस लावू शकता. तर बघा हे मोरपंखी ब्लाऊज पीस आहे. तर मी मोरपंखीला मोरपंखी हे आहे आपल्या लेस आहे, त्याच्यामध्ये गोल्डन कलरची बॉर्डर आहे आतमध्ये. तर बघा मी ही ती लेस लावून घेत आहे. तर बघा या पद्धतीने अशी लेस लावून घेतल्याच्या नंतर तर बघा एकदम सुंदर अशी लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे या पद्धतीने. तर पाठीमागचे टक्स घ्यायचे आपल्याला मध्यातून चार इंच आडवे घ्यायचे आहे आणि उभा आपल्याला चार इंच घ्यायचा आहे आणि रुंदीला तिथं खाली अर्धा इंच घ्यायचा आहे. असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडचे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा टक्स मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आपल्याला. तर बघा असे मस्त आपले टक्स मारून झालेले आहे. तर बघा मी इथं मोरपंखीच लई घेतलेला आहे, नॉट घेतलेला आहे आणि जे गळा कट करून घेतलेला आहे त्याच्यातून आपल्याला चौकोन कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपल्याला असे दोन पीस पाहिजे. तर बघा दोन पीस आपण कट करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघा मी ती नॉट घेतलेली आहे, तुम्ही ब्लाऊज पीसातली पण घेऊ शकता. तर बघा आपल्याला चौकोन कापड सरळ ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती असं तिरकोन आपल्याला नॉट ठेवून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि थोडंसं ओपन जागा ठेवायची आहे आपल्याला. आणि बघा हे साईडचं कापड आहे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि इथं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर इथं ओपन जागा ठेवलेली आहे, तिथं बोट घालून घ्यायचं आहे आपल्याला असं या पद्धतीने. आणि इकडचा टोक आपल्याला त्या बोटातून बोट घातलेला आहे आपण तिथून आपल्याला काढून घ्यायचा आहे, ती ओपन जागा आहे त्या प तिथून. तर बघा अशी काढून घेतल्याच्या नंतर ती लेवल आणि ही लेवल आपल्याला अशी जोडून घ्यायची या पद्धतीने. इकडं कापड नीट करून घ्यायचं आहे सरळ आणि असं आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपलं असं लटकन तयार झालेलं आहे एकदम सुंदर असं. तर बघा आता हे सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम सुंदर असं नॉट तयार झालेलं आहे आपलं लटकन आणि नॉट. तर बघा आता दुसरं पण तयार करून घेऊया आपण याच पद्धतीने. तर बघा मी दुसरं पण तयार करून घेतलेलं आहे आणि अशी लेवल धरून आपल्याला मध्यातून कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपल्याला नॉट लावण्यासाठी इथून आपल्याला अडीच इंच खाली घ्यायचं आहे आणि अडीच इंचावरती आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे हे. तर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.